बरं, मग आणि दुसरे काय असतात का, म्हणजे दिसायला कमी असेल किंवा ऐकायला कमी असेल, किंवा मी एक अजून एक ऐकलंय की गोंधन असलेलं पण चालत नाही.
ते हां, गोंधनाचा एक अनुभव सर असा आहे की सेकंड भरतीचा अनुभव आहे. फर्स्ट भरती झाली 2013ला, फर्स्ट भरती दिली.
हम्म, हम्म,
2014ला सेकंड भरती रत्नागिरीला.
हम्म.
आणि त्या भरतीचे असे अनुभव आहेत की ते सांगितलेत का कमीच, कारण मला आता जरी ते आठवले तरी माझे डोळे भरून येतात.
बर.
ग्राउंडला उतरलो, ग्राउंड 1600 मीटरला आउट ऑफ मारलं, ग्राउंडला 3 नंबरला त्यावेळेस
बर, 10 मध्ये म्हणजे किती मुलं होती त्यावेळेस?
10मध्ये 3 नंबरला आलो. 400 विद्यार्थी, 400मध्ये 3 नंबर आल्यानंतर त्या टायमिंगला मग आपल्यातले आता हां आता ग्राउंड झाला, आता संपला विषय.
बर. बर.
त्या टायमिंगच्या ज्या फिलिंग्स आहेत त्या म्हणजे तुम्ही कशातच मोजू शकणार नाही की एवढा आनंद होतो ना की आता 1600 मीटर मारले, आता भरती नाही झाली तरी चालेल, पण आपण ज्या छातीवरती आपल्या शिक्का मारला आहे एक्सलंटचा तो आपण गावामध्ये आपण दाखवू की हां रनिंग झाल्यानंतर तुमच्या छातीवरती एक नंबर पर्ची आणि 2, एक एक्सलंट आणि सुपर एक्सलंटचे 2 शिक्के असतात, ते तुमच्या शरीरावरती मारतात.
हम्म. हम्म. एक शिक्का कशासाठी मारतात? बर.
मग तो शिक्क्याचा फोटो काढून गावाकडे आज रनिंगला बसलो, गावामध्ये लगेच एकाला फोटो टाकला की पूर्ण गावात की संतोषने आज आर्मीमध्ये एक्सलंट रनिंग मारले.
बर. बर.
आणि त्यांना हे कळत नाही की रनिंग मारलं म्हणजे भरती. त्यांनी सांगितले की हा भरती झाला, गावात भरती झाला म्हणून घरी विचारायला लोक सुरू, रनिंग मारल्यानंतर सुरू.
बर. <laughs> बर.
हां, पण त्यांना माहीत नाही अजून मेडिकल आहे, मेडिकल म्हणजे काय हे त्यांना माहीत नाही, मेडिकल किती टफ असते त्यांना कुठं माहीत असतं की मेडिकलला काय, किंवा लेखी असते.
बरं.
आर्मीची मेडिकलची पण दहशत असते, असं नाही की थोडंसुद्धा वाकड्या तिकडापणा नाही चालत.
बर.
हां, मग त्याच्यानंतर मेडिकलला माझ्या हातावरती 2 टॅटू होते.
म्हणजे मेडिकलमध्ये काय काय चेक केलं जातं शरीराचं आर्मीमध्ये?
हां, मेडिकलमध्ये सदा तुम्ही उंची तुमची किंवा हात सरळ, पायामध्ये गॅप, बोटं हातापायाची, हां डोळे वगैरे, कान ऐकायला येते का, 6x6 डोळे आहेत का तुमचे.
बर. बर. बर.
हां, माझ्या हातावरती होते टॅटू 2.
गोंधन केलेलं.
हां, मग सकाळी 5ला मेडिकलला बोलल्यानंतर मेडिकलला गेल्यानंतर मी असाच हात हात करून गेले गेले हात काढला.
हां. बर.
मेडिकलला म्हणलं की तू नाही बसणार, सांगितले की तू नाही बसणार मेडिकलला. सिंगल टॅटू चालत होता, माझ्या हातावर ते 2 टॅटू होते. सिंगल टॅटूवाल्याला आत घेतलं आणि 2 टॅटू आहे त्यांना बाहेर काढलं. कमीत कमी 4 विद्यार्थ्यांनी बाहेर काढलं. कोणी हनुमान काढला होता, कोणी शंकराची मूर्ती काढली होती, सगळे आम्ही चौघ 5 जण बाहेर. मग मी तिथे एलिगेशन घेतलं की नाही म्हटलं, त्यांच्या त्या टॅटूच्या हाईट आहे सिंगलवाल्यांच्या तेवढीच माझे पण म्हणजे सेंटीमीटरमध्ये हाईट आहे टॅटूची.
तोंड लहान लहान आहेत असे.
हां, मग आत गेल्यानंतर ऑफिसरला दाखवलं, त्यांनी सांगितलं की विचार केला 2 मिनटं, बोलवलं प्लीज कम, आत बघितला, 2 मिनटं विचार केला त्यांनी. मग माझ्या मनामध्ये देवाचं नाव गावातल्या, बसू दे बसू दे बसू दे बसू दे, नो ॲन्सर आलं खाली नो.
<laughs> बर. हां.
त्यांचं नो आणि माझ्या भावना पूर्ण, त्यांच्या एका नोचं माझं 1600 मीटरचं पाणी झालं ना.
बरोबर. बरोबर.
आणि एक वर्ष परत वेट करणं काय असतं ते, ज्यांनी 1600 मीटर मारून एक वर्ष वाट बघणं काय असतं ते त्या विद्यार्थ्याला माहीत असतं की त्यानं एक वर्ष प्रॅक्टिस केली असते.
बरोबर. एका येस नोवर डिपेंड होतं की आत का बाहेर.
हां, एकच नो त्यांचं आणि माझ्या इकडं हातपायाचं हलणं.
बरं.
ऑप्शन नव्हता. ऑफिसरने सांगितलं नो तर नो, परत बोलता येत नाही, कुठं जाणार आहे. परत बाहेर आलो, परत तीच खंत तीच भावना घेऊन बाहेर आलो. ही भरती आपल्या आयुष्याची भरती असेल. भाग मिल्खा भाग मूवीचा शॉट बघून आम्ही रनिंगचा ग्राउंडमध्ये उतरलो आणि नॉनस्टॉप एक्सलेंट रनिंग मारता सुद्धा रनिंग बघणार सुद्धा म्हणले की हा एक दोघं पण एक नंबर.
हं, हं.
हां, रनिंग मारून झाले मेडिकलला दोघं पण आम्ही एकाच वेळेला आम्ही मेडिकलसुद्धा पासआउट झालो.
मग टॅटू काय?
त्या त्या टायमिंगला त्या ज्या मधल्या पिरियडमध्ये टॅटू 5,000 रुपये खर्च सांगितलं होता. 5,000 रुपये एका मित्राने दिले, माणिक नावाचा माझा एक मित्र होता गावातलाच, त्याला 15,000 पेमेंट होतं. पण त्याला मी आधी अशी बोली केली की 5,000 रुपये देतोय पण हे कधी मी देईन रिटर्न सांगता येत नाही.
हं, हं, हं.
ते म्हणला भावा हे 5 घे, ज्यावेळेस तुला वाटेल आयुष्यात तुझ्या हातून होईल त्यावेळेस मला दे.
बरं.
जर तसं म्हणलं असता मला 1 वर्षांनी 2 वर्षांनी मी घेतले नसते. त्याने सांगितले जेव्हा तुला द्यायचे होतील त्या तेव्हा दे, म्हणून मी घेतले.
बरं. हं.
आणि 5,000 म्हणजे रक्कम त्यावेळेस मोठीच.
हं, हं.
हां, आणि टॅटूला मी नाहीच केलं दवाखान्यात जाऊन.
नाही, 5,000 घालवून ते टॅटू काढून टाकला का?
हां एक हां हां टॅटू क्लिअर झाले, हातावरचे टॅटू नाहीसे झाले आणि मेडिकलला मी पासआउट झालो.
बरं.